नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी नवरत्नासाठी वरीच्या तांदळाचा ढोकळा बनवूया. कोण ह्याला वरीच तांदूळ बोलतंय, कोण भगरेच तांदूळ बोलतंय. तर एक वाटी मी वरीच तांदूळ घेतल्या. तर आपण मिक्सरच्या भांड्यात घालून आता बारीक अशी पावडर बनवून घेणार आहे. बारीक वाटून घ्यायचं. आता आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. अगदीच बारीक बनवून घ्यायची पावडर. याचं ढोकळा खूप टेस्टी होते बघा, अगदीच लुसलुशीत जाळीदार बनतोय उपवासासाठी. आता मिक्सर बंद करून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने मी वरीच्या तांदळाचं पावडर बनवून घेतले, मी पीठ बनवून घेतलेलं आहे. रवाळ असं झालेलं आहे बघा. सगळं आता काढून घेऊया आपण भांड्यातलं एका मोठ्या बाउलमध्ये. आता आपण दही घालूया. एक अर्धी वाटी दही आहे. दही प्रेस घ्यायचं, आपलं ताजं घ्यायचं, जास्त आंबट दही घेऊ नका. दही घालून मिक्स करून घेऊया. दह्यामुळे ढोकळ्याला छान टेस्ट येते आणि आपल्या घशात पण अटकत नाही. ज्या वाटीत दही घेतले त्या वाटीनं आपण पाणी घालूया. आता अर्धी वाटी लागेल तसं पाणी वापरायचं, जास्त पातळ नाही बनवायचं. मिक्स करून घेऊया. मिक्स करून चांगलं व्यवस्थित दहा मिनटं आपण ठेवणार आहे साईडला भिजायला, म्हणजे मुरायला. आता आपण चटणी वाटून घेणार आहे. ही जास्त तिखट मिरची नाही, थोडीशी पोपटी कलरची मिरची आहे. आता हिची चटणी पण बनवणार आहे आणि आपण त्या मिश्रणमध्ये थोडीशी चटणी घालू. एक चमचा मी चटणी घातलेली आहे बघा. चटणी घातल्यामुळे खूप टेस्ट येते. तुम्ही नाही चटणी बनवली तर तुम्ही असा ढोकळा खाल्ला तर छान लागतो, चवीदार. आता जी चटणी आपण बनवली त्यात दोन चमचे दाण्याचा कूट घातले, शेंगदाण्याचा. तुम्ही शेंगदाणे भाजून वाटलं तरी बी छान होते. तर दोन चमचे मी दही घातले बघा. थोडंसं पाणी घालून आपण वाटून घेणार आहे. मीठ घालूया चवीपुरतं, थोडीशी साखर घालूया. आता झाकण लावून आपण वाटून घेऊया. हो, अशा पद्धतीने मी चटणी पण बनवून घेतली शेंगदाण्याची, दह्याची. खूप टेस्ट चटणी होते ही. एका वाटीत आपण चटणी काढून घेऊया.
चटणी आपण साईडला ठेवूया. एक टोप घेतला आहे मी पातेल, म्हणजे एक तांब्यावरून मी पाणी ओतलेलं आहे आणि त्यात एक लिंबाची फोड घातलेली आहे. लिंबाच्या फोडीमुळे आपला टोप काळा पडत नाही. आता ही मिश्रण एकसारखं ढवळून घेऊया आपण मिक्स करून. एका ताटाला आपण तेल लावून घेतले. आता चवीपुरतं मीठ घालूया त्यामध्ये, मिक्स करून घेऊया. यात आपण नुसतं वरीचे तांदूळच वापरले, तर शाबू नाही वापरला. एका ताटाला मी थोडंसं तेल लावून घेते. आता तुमच्याकडे डब्या झाकणात तुम्ही पण बनवू शकता. डब्या झाकणामध्ये आपण आता लवकर फास्ट बनवते म्हणून थोडा अर्धा पुडी इनोच घालते मी. तुम्ही असं रात्रीत पण मिश्रण करून ठेवलं तरी इनो वापरायची गरज नाही, पण आपण आता लगेच करायला घेतले दहा मिनटात, त्यामुळे मी इनो वापरते. इनो घातल्यानंतर फास्ट करायचं आपण मिश्रण लगेच आपण ताटामध्ये ओतून घ्यायचं, वेळ घालवायचा नाही. सगळं मिश्रण आपण एका ताटात ह्या ओतून घेऊया आता. आणि ताट थोडंसं प्रेस करायचं, पोकळात राहणार नाही बबल. पाण्याला पण उकळी आले तर टोपावर ताट ठेवूया आणि एक परात वरती झाकून घेऊया आपण. पंधरा वीस मिनटानंतर बघणार आहे आता आपण. वीस मिनटं झालेत, मी झाकण काढून घेते. तर आता आपला ढोकळा तयार झाला का बघूया. सुरीनं असं खाऊन बघायचं, सुरीला तर चिटकलं नाही तर ढोकळा तयार झाला आपला, अजिबात चिटकलं नाही बघा, हाताला पण नाही चिटकत. तर ही ढोकळा तयार झाला आहे. खाली उतरून घेऊया थंड करायला. तर बऱ्यापैकी थंड पण झाला आहे. आता मी कढई ठेवली जरा, छोटी कढई आहे, जास्त पण छोटी नाही, मला तडका द्यायचा तर तडका पॅन नाही माझ्याकडे, मी गावी ही रेसिपी आता मी शूट करायला लागले. तर एक चमचा मोहरी घालूया आपण, अर्धा चमचाच मी तेल घेतले, एक लाल मिरची मी कट करून घेतली ती घातले, थोडीशी साखर घालूया आपण आणि पाणी होते. तर उपवासाला म्हणून मी हिंग नाही वापरला, चवीपुरतं मीठ घालूया. आता ही तडका बनवलेला आपण चटणी ओतणार आहे, आपण ढोकळ्यावर घालणार आहे, म्हणजे घशात आपला ढोकळा अडकत नाही अशा पद्धतीने आपण तडका बनवला आहे. तर सर्व आता ही तडका आपण घालून घेऊया ढोकळ्यावर.
अगदी जाळीदार लुसलुशीत आपला हा ढोकळा तयार होते बघा. उपवासासाठी पोट भरून आपल्याला खायला उपवासाला ढोकळा तयार होतो. नाश्त्याला समजा खाऊ शकता तुम्ही, उपवास कर म्हणजे उपवासाला फराळीला तुम्ही ढोकळा खाऊ शकताय. आता कट करून घेऊया. जसं तुम्हाला आकार पाहिजे तर चौकोनी त्रिकोणी तुम्ही कट करू शकताय. तर मी काय त्रिकोणी बनवले तर काय चौकोनी, तर अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. साईडनं मोकळं करून घ्यायचं सुरीनं, निघायला सोपं पडतो ढोकळा आपला. बघा ढोकळा पटापट निघतोय, अजिबात ताटाला चिटकला नाही. बघा त्रिकोणी आपला आकार झाला ढोकळ्याचा, छान असा वड्या पडल्या बघा कशा. तर सर्व आता आपण काढून घेणार आहे. अगदीच जाळी बनली बघा, लुसलुशीत झालेला. तर अशा पद्धतीने मी सर्व आता काढून घेते. दिसायला पण खूप सुंदर झाला. दह्याची शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतली मी. तुम्ही अशा पद्धतीने चटणी संग खोबऱ्याच्या शेंगदाण्याच्या खाऊ शकता.